तर मित्रांनो, welcome to my YouTube channel. तर आपल्या ट्रॅक्टरचा काय अजून नंबर येईनाच, त्याच्यामुळं भूक पण लय लागली आणि सकाळपासून नुसता नाश्ताच केलेला आहे. आता दुपारचे जवळजवळ दोन वाजत आहे. त्यामुळं मित्र ऊसाचा रस काढून म्हणजे ऊस ऊसाचा रस काढतात ते आणि ते पिऊन थोडाफार हे पण होईल. तर दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे ऊसाचा रस काढू राहिले. मशीन बिशीन नाही. <laughs>
अरे हम दीवाने हो जाए, एक दूजे में खो जाए, एक सारी दुनिया को भूल के चलो हम रस निकाले, चलो हम रस निकाले.
हे थोडं आता भूक लागले, आता भूक लागल्यामुळं असं नियोजन चालू आहे, नाहीतर आता हे सगळ्याला एक एक गोट भेटन. ऐ
एकट्याने पिऊन घेतला बाबा.
अरे काय, <laughs> अरे सगळ्याला एक एक गोट द्यायचे म्हणलं.
अरे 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 अरे.
अरे काय, अय चाल ना लवकर काढणार रस.
अरे, हे कोयत्याची मूठ घे.
अरे बघू शकते तुम्हाला बी रस प्यायचा असेल बिगर मशनीचा तर पहिले त्याला ठोकून घ्यायचं, म्हणजे ते एकदम नरम होईल आणि रस तवाच निघाल.
ए हमको शिकव रे. ए गलास दे, गलास दे.
ते झालं, ते बाटली आहे, चाल टाक.
बस ना आता, का मारून मारून रस काढतो काय? तर तिकडून तिकडून हा.
अरे कोणचा तरी एकच कप्पा घे ना पहिले.
आला आला आला, पिळ पिळ पिळ. आता जाऊन वरती तोडून टाकला त्याला.
शेट.
आ, ना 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 ना.
फायनल बघू शकतोय इतकं रस निघलं,
एवढ्या मेहनतीत इतका रस.
एवढ्या मेहनतीत एवढाच रस निघला. अरे यार किती मोठ टाका ना,
ए थांब, ए, पिऊ नको लगेच.
अरे अरे तीन तीन पेरी तोड, तीन पेरी.
पिऊ नाही राहिलो ना किती मोठ.
अरे बाबा, अरे तीन पेरी.
तर बघू शकताय पहिले ऊस आणि ते कुट्टी करू राहिलं.
अरे जा जाड कलर.
आणि आपण आता भीमाशंकरला आहे सध्या, बघू शकते
ए
अरे ते याचा ट्रॅक्टर कुठे आहे? त्या- त्याचा कुठे गेला?
थांब, दुसरं घेऊ.
याचा आपला रस्ता
बघू शकताय दोनदा ऊस पिळलं पण एवढं एवढंच रस निघलं. आणि विषय भुकाचा आहे, एवढं एवढं काढल्यावर हे तर एक जणाचाच भाग आहे याच्यात.
अय लाव.
अरे माझ्या आधार हाऊस घे.
एक दोन तीन.
आता हे असं उरायलं थेंबा थेंबाना तळ्या साचवल्यासारखं. <laughs>
ए थांब, तुझं स्थळ थांब, आपण इथंच थांब.
इकडे थांबू. हा यार तू बघू शकताय
ए, इकडे दे रे.
आणि जवळजवळ हे कारखान्यात इथं हे बाग्याजन ते मोकार उडू राहिलं, त्याच्यामुळं जीवर पण लय राहिलं.
यार दे ना.
क्वालिटी आणि क्वांटिटी भरपूर भेटन आपल्याकडं.
चला नाही टाका ना लवकर.
चालेल ते वतून घे, अरे वतून घे.
इथं बघू शकताय थोडस झाड टाकायचं.
धर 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 धर. हे असं पाडून टाकला आणि काय बरं किंवा निघणार.
जाऊ ती बाटली.
जय बजरंग बली. बघा रस. आ.
हॅट ए लय भरलं भरलं भर.
थांब, अजून अजून घेतो थांब.
टाक बाटला. घे.
एकच नंबर. ओ यार, किती रस आहे अजून याच्यात. आ.
ए, प्रेम्या, तुझ्या पुढे गाडी कर.
अ, अरे गाडी.
आणि आता विषय असा झालेला आहे, आपल्या पुढं दोन दोनच वाहन आहे आणि जेवायला पण लय खाली आहे, त्याच्यामुळे बाहेर बी नाही जाऊ शकत. त्याच्यामुळे हे असं कुटाणा चालू आहे इकडे. आता हे पाहिल्यावर तर प्यायचं मन होऊ राहिलं, पण मग याच्या सगळ्याचा वाटा आहे, त्याच्यामुळे आपल्याला थांबावं लागेल. अरे यार टाक ना, चांगलं ताकद लाव ना आता. काय होय ते. अय यार लय निघलं राव. ॲट पूर्ण आता बघू शकताय, भूक लागल्यामुळं ताकद बी नाही राहिलेली अंगामध्ये. तर एवढं निघलं, आता एवढं भरायचं म्हणलं लय टाइम लागेल. इकडं पण जोडीदारानं थोडं जमा करेल आहे, ते बी याच्यात जमा करून घेऊ.
अरे त्याच्यापेक्षा एक काम केलं असतं, पट्टी दाबली असते, ऊस रस चांगला निघला असता.
हा राव, पण ते ऑइल ऑइल लागेल ना सगळं.
इकडे बरं पट्टीवर विचार मला.
अरे पट्टीवर होतं बरं, थांबा.
पट्टी दोन काढावं लागणार आहे.
नको मग, नको मग, नाही जमणार.
फायनली एवढा रस जमा झाला आपल्याकडे.
पट्टी धुवून काढावं लागेल,
तर
पट्टी धुवून काढावं लागेल.
पट्टी
हा खरं झालं ना.
अरे मग त्याच्यात तरी किती निघणार आहे?
निघन. अरे आबे पट्टी उचल रे. नाही निघणार.
उचाल बरं. तर बघू शकतोय पट्टी दाबून निघायचं चालू आहे. ते थोडं आहे बस, तेवढं तर आपलं हातानं निघत आहे.
कर खाली. हा दाब. हे बघ ना, दाब. हे बघ एवढं निघत म्हणलं सोडा या.
ते खराब रस आहे.
हा हा
ही तलेवार जमून.
अरे पण ते खराब आहे ना रे.
दूर काढू ना.
आता धुवायला पाणी आहे, प्यायला पाणी नाही.
इथं मस्त जमन.
अरे हातानंच पिळी थोडं राहिलं बाराच्या पाय इतकं ब- ए यार ते
कर बंद.
ते बी सांडून गेल तर. ए लवकर टाक बरं, नाही तर पिऊन घेईल मी.
हा
टाक.
टाइमपास काम नाही त्याच्यामुळं. हा धर
हा पहिलीच खेप. ए यार लय निघलं रे ते. आता पोटात जेवण नसल्यामुळं पिळवते आहे ना, आणि एकदा पिळवल्यावर एवढंच रस निघू राहिलं.
हे उद्योग
ते ते एक घोट बी नाही.
धर.
एक दोन दोन कांद्यात
आच. आ.
अरे राजा याच्यात लय रशी.
मग काढ ना, मग काढ ना.
आ.
हा, इकडं मागे.
राजूभाऊ आता त्या आंघोळ घरी.
हा
याच मतलब.
काय रस आहे भाऊ त्या.
बिगर पाण्याचे ऊस आहे, त्याच्यामुळे रस नाही त्याच्यात. पाण्याला एवढा रस निघलं, याच्यावर काढायचं आता हे नाही चाललंय. थोडं थोडं पेन आता <laughs> यार, थोडं थोडं पेन.
चढ आणलाय.
प्यावा नाही सगळं प्यायचं काय? अरे
उसको लगा नया है तो दाब देगा.
ते गाडी परागला येत होती.
ए कोयते कुठे? अरे कोयते.
ते काय ते
हे लय गोड आहे.
तर चला आता आपण बी पिऊ थोडस.
ए, त्या रव्याला द्यायचं ना एक फोन.
अच्छा, रव्याला भेटला होता.
एक जोडीदार सुटला, कारण ते ट्रॅक्टरवरच बसले. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मोठ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.